नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लक्ष्मीनारायण यांचा एकत्रित महामंत्र पाहणार आहोत. लक्ष्मीनारायण यांची एकत्रित भक्ती करण्यासाठी, एकत्रित कृपा पाहण्यासाठी, तसेच त्यांची धनसंपत्ती संपदा यामध्ये वृद्धी होण्यासाठी श्री लक्ष्मीनारायण यांचा एकत्रित महामंत्र आपल्याला म्हणायचा आहे. याचे आपल्याला दिवसातून कमीत कमी 11 वेळा उच्चारण करायचे आहे. तर हा दिव्य महामंत्र कुठला आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर त्याचे उच्चारण करून मी तुम्हाला दाखवतो. ओम श्री लक्ष्मी नारायणाभ्यां नमः. ओम श्री लक्ष्मी नारायणाभ्यां नमः. या पद्धतीने तुम्हाला या महामंत्राचे उच्चारण करायचे आहे. तसेच तुम्हाला इतर जर आध्यात्मिक व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर आपल्या चॅनलला एकदा लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. यामुळे आमचे नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच तुम्हाला इतर महामंत्रांचे व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती तुम्हाला मिळतील. तसेच स्वामी समर्थांचे विचार, तसेच स्वामी समर्थांचे वरती आधारित व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलमध्ये मिळणार आहेत. त्यामुळं तुम्ही या चॅनलवरती एकदा बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा. यामुळे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचत राहतील. धन्यवाद.